जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्याला उत्साही प्रतिसाद. खेळामुळे शारीरिक व मानसिक विकास, आर्यवर्धन नवाळे यांचे प्रतिपादन. कबड्डी, खो खो, क्रिकेटसह विविध खेळातील विजेत्या खेळाडूंचा सत्कार. गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्यात पुणेरी पलटणचा स्टार कबड्डीपटू आर्यवर्धन नवाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, मैदानावर सातत्य, कष्ट आणि फोकस ठेवून खेळामध्ये करिअर घडवता येते. खेळामुळे विद्यार्थ्यांमध्ये धाडस, नेतृत्वगुण, आत्मविश्वास आणि सहकार्यवृत्ती विकसित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सतीश घाळी होते. जिमखाना विभाग प्रमुख संपत सावंत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर पाहुण्यांचा परिचय सचिन मगदूम यांनी करून दिला. शालेय स्पर्धामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या नैतिक तेलवेकर, सूरज खमलेट्टी, प्रज्वल पन्हाळकर, तन्मय कोरी, रामदास गोरुले, प्रीतम दिवटे, राजस्विनी पाटील, अन्वी मगदूम, राज आमान्नावर, तेजस्वी शिंदे, श्रेयस पाटील, नकुल भाट, केतकी कोंडसकर, आर्यन पाटील, वेदांत कडूकर, रणवीर भालकर या खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सतीश घाळी म्हणाले, जागृती हायस्कूलने वैभवशाली क्रीडा परंपरा जोपासली आहे. खेळाशिवाय शिक्षणाला पूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. विद्यार्थ्यांनी आयुष्यभर खिलाडू वृत्ती जोपासावी. बौद्धिक व शारीरिक विकासाच्या समन्वयातूनच खेळाडूचे व्यक्तिमत्व घडते. वार्षिक क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम व मैदानी स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना तसेच वैयक्तिक चॅम्पियनशिप मिळवलेल्या सनी चोथे, वैष्णवी कुंभार, प्रवीण घोटके आणि अंकिता जाधव यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला अरविंद कित्तुरकर, रमेश कोरवी, अमर नवाळे, प्राचार्य विजयकुमार चौगुले, डॉक्टर दत्ता पाटील, श्रीरंग तांबे, डॉक्टर सुधाकर शिंदे, माला आजरी, प्रल्हाद मगदूम, उमेश सावंत आणि शिवाजी अणावरे यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीता पाटील यांनी केले, तर आभार प्रकाश हरकारे यांनी मानले.